येता निवडणुका पक्षप्रवेशाच्या लागती रांगा असं सध्या म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण लोकसभा असो, विधानसभा असो की येणाऱ्या स्थानिकच्या निवडणुका, संधी आणि फायदा जिथं तिथं नेते सगळे मतभेद विसरून पक्षप्रवेश करतात हे आता पाठ झाले. अर्थात जनतेच्या विकासासाठी बरं का. आणि अशातच आता पुण्यामध्ये एक चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली आहे. खरं तर पुणे महापालिकेच्या निवडणुकीची अधिकृत घोषणा झाली नसली तरी सगळे पक्ष तयारीला लागलेत. न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारीपर्यंत सर्व निवडणूक प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यामुळे निवडणुकीआधीच सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून लवकरच निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. महायुती किंवा महाविकास आघाडी स्वबळावर लढणार की स्थानिक समीकरणानुसार निर्णय घेणार याबाबत पुण्याच्या बाबतीत अद्याप स्पष्टता आली नसली तरी अनेक पक्ष स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. त्यात भाजपात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे तब्बल 21 नगरसेवक प्रवेश करणार असल्याची चर्चा उठल्यामुळे पुण्यात राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. हा प्रवेश कधी होणार आहे, ते नगरसेवक कोण आहेत, असं म्हणण्याचं कारण काय, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षांना आगामी दिवसात भाजप मोठा राजकीय धक्का देणार असल्याची चर्चा आहे. या पक्षातील 21 माजी नगरसेवक भाजपात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे पुण्यात लवकरच राजकीय भूकंप होणार आहे. पुण्यात एकेकाळी काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर काँग्रेसचा प्रभाव हळूहळू ओसरला, पण आपलं अस्तित्व काँग्रेसनं बऱ्यापैकी कायम राखलं. दुसरीकडे 2014 साली आलेल्या मोदी लाटेचा फायदा घेत भाजपनं 2017ला एक हाती सत्ता स्थापन केली. आकडेवारीवर नजर टाकल्यास बघा, 2012 साली राष्ट्रवादीचे 51 नगरसेवक निवडून आले होते आणि काँग्रेसचे 28 नगरसेवक निवडून आले होते. भाजपचे 26 आणि शिवसेनेचे 15 नगरसेवक विजयी झाले होते. पण सगळ्यांना धक्का देत मनसेनं तब्बल 28 नगरसेवक निवडून आणले आणि थेट विरोधी पक्षनेतेपद मिळवलं. तर अपक्षांनी 10 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येत सत्ता स्थापन केली होती. त्यावेळी राष्ट्रवादीनं 5 वर्षात 4 जणांना महापौर पदाची संधी दिली होती. यात वैशाली बनकर, चंचला कोंद्रे, दत्ता धनकवडे आणि प्रशांत जगताप यांचा समावेश होता. पण 2014 साली आलेल्या मोदी लाटेचा परिणाम पुण्यात पण दिसून आला, कारण 2017 साली झालेल्या निवडणुकीत भाजपनं 98 जागा जिंकत एक हाती सत्ता हस्तगत केली, तर राष्ट्रवादी 40 जागा जिंकत दुसऱ्या स्थानावर राहिली. शिवसेना 10 जागांवर जिंकत तिसऱ्या क्रमांकावर राहिली, तर काँग्रेस 9 जागा जिंकण्यात यशस्वी झाला आणि मागील वेळी विरोधी पक्षनेतेपद मिळवलेल्या मनसेला मात्र एकच जागेवर समाधान मानावं लागलं. विशेष म्हणजे भाजपात निवडून आलेले जवळपास 40 नगरसेवक काँग्रेस किंवा राष्ट्रवादी पक्षातील होते. भाजपनं त्यावेळी मुक्ता टिळक आणि मुरलीधर मोहोळ यांना महापौर पदाची संधी दिली होती. नंतर मुक्ता टिळक या कसब्याच्या आमदार झाल्या.
पुढे त्यांचं दुर्दैवानं निधन झालं. तर मुरलीधर मोहोळ यांना खासदारकीचं तिकीट दिलं आणि सध्या ते केंद्रीय राज्यमंत्री आहेत. राज्यात आता पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आल्यामुळे अनेकांचा ओढा भाजपकडे वाढलाय. मध्यंतरी ठाकरे गटातील 5 माजी नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केला होता. आता पुन्हा एकदा 21 नगरसेवक भाजपात प्रवेश करतील असं सांगण्यात येत आहे. यात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मनसेतील माजी नगरसेवकांचा समावेश आहे. अंतर्गत माहितीनुसार भाजप पुण्यातील निवडणूक स्वबळावर लढणार आहे. महायुतीमधील शिवसेना शिंदे गटाची इच्छा युतीत लढण्याची, तर राष्ट्रवादी अजित पवार गटात 3 मतप्रवाह आहेत. एक गट म्हणतोय भाजपसोबत जाऊयात, दुसरा गट स्वबळाची मागणी करतोय आणि बाकीचा अजून एक गट आहे तो म्हणतोय की पवारांसोबत युती करूयात. पण भाजपनं स्वबळाचा निर्णय घेतलाय, त्यामुळे इतर पक्षातील नगरसेवकांनी आपलं पद सेफ ठेवण्यासाठी भाजपवासी होण्याचा निर्णय घेतलाय. पण यामुळं भाजपात अगोदरपासून असलेल्या पदाधिकाऱ्यांनी या नगरसेवकांच्या प्रवेशाला विरोध केला. खुद्द आमदार योगेश टिळेकर यांनी फेसबुक पोस्ट करत आपला विरोध जाहीर केलाय. त्यांनी प्रवेश इच्छुक नेत्यांना थेट आव्हानच दिले. ते म्हणाले, ठरवलं होतं तुझ्याबद्दल बोलायचं नाही, पण दर दिवस तुझे कट कारस्थान, तुझं नाटक बघून एकदाच बोलून विषय संपवतो. पराभवाची एवढी भीती वाटते का? हिंमत असेल तर समोर या, लढा मैदानात. माझ्या पक्षात याची गरजच काय? थोड्या दिवसात लाईव्ह येणार, तारीख आणि वेळ लवकरच सांगतो, अशी पोस्ट करत त्यांनी थेट इशाराच दिला. पण तो इशारा कोणाला हे समजत नाहीये. त्यावेळी तो नेता कोण अशी ही चर्चा रंगली. त्यामुळे दुसऱ्या बाजूला दसऱ्याला एक प्रवेश होणार होता किंवा प्रवेश होणार होते, पण त्यावर स्थगिती आली. आता या निवडणुकीच्या पुढं प्रवेश देण्यात येणार आहेत. सध्या भाजपकडे एका प्रभागात किमान 10 जण इच्छुक आहेत आणि इतर पक्षाकडे देखील ही स्थिती आहे. पण सगळ्यांनी तयारी केली तर मग ऐनवेळी निवडणुकीचा उमेदवार होणार कोण? तर ऐनवेळी जर माजी नगरसेवक पक्षात आले तर भाविक इच्छुकांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्याही या प्रवेशाला विरोध आहे. पण बाहेरच्या नगरसेवकांना प्रवेश देताना पक्षातील नाराजांना समजावून सांगू असंही फडणवीस म्हणाले होते. त्यामुळं असं असलं तरी बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेसचे आबा बागुल, शरद पवार गटाचे वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. यावर भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वडगाव शेरी, हडपसर, कोथरूड, खडकवासला या मतदारसंघासह इतर मतदारसंघातील 21 उमेदवारांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं इच्छुक असल्याचं सांगितले. परंतु सरसकट सर्वांना प्रवेश देणं शक्य नाही. कोणाला प्रवेश द्यावा याचा निर्णय भाजपच्या कोर कमिटीमध्ये घेतला जाणार आहे. या कमिटीची बैठक 7 डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे काही झालं तरी 7 डिसेंबरपूर्वी एकही पक्षप्रवेश होणार नाही हे खात्रीशीर सांगतो. पक्षात कोण प्रवेश करणार आहेत त्यांची नावं सध्या सांगणं कठीण आहे. उमेदवारांशी प्राथमिक चर्चा सुरू आहे, लवकरच चित्र स्पष्ट होईल असं स्पष्ट त्यांनी सांगितलंय. दुसरीकडे भाजपनं यावेळी 165 पैकी 125 जागा निवडून आणण्याचा निर्धार केलाय. त्यासाठी भाजप विरोध पत्करून या माजी नगरसेवकांना पक्षात घेणार असल्याचं चित्र आहे. पण इतर पक्षांनी मात्र कोणीही पक्ष सोडणार नसून भाजप चुकीचा गैरसमज पसरवतोय असा आरोप केलाय. पण आता या सगळ्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फूट, बदललेली राजकीय समीकरणं, भाजपने महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची केलेली तयारी, शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येऊन निवडणूक लढवणार अशा चर्चांना आलेला वेग, यामुळे पुण्यात आगामी काळात अनेक राजकीय घडामोडी होण्याची शक्यता आहे. ते नगरसेवक कोण असतील, खरंच होईल का, हे सगळं 7 डिसेंबर नंतर जो पक्षप्रवेश होणार आहे तेव्हाच स्पष्ट होईल. मात्र याबद्दल तुमचं मत काय? कोणते नगरसेवक भारतीय जनता पक्षात प्रवेश करू शकतात, काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.